इंद्रायणी सांगे, इंद्रायणी सांगे.
आषाढी वारी 2025 मध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे आज सोलापूर जिल्ह्यात आगमन झाले.
हो सावली ज्ञानेश्वर माऊली.
टाळ मृदुंगाचा नाद, विठ्ठल नामाचा गजर, पताका घेऊन खांद्यावर चालती वारकरी. पांडुरंगाच्या भेटीची आस मनी दाटली, आषाढी वारीची ओढ जन्मोजन्मीची. खरंच संपूर्ण आसमंतात आज टाळ मृदुंगाचा आवाज घुमत होता. चोहीकडे विठ्ठल नामाचा गजर झाला होता. या गजरात सोलापूर जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणाही कामाला लागली होती.
त्या झाडातून मिळणाऱ्या ऑक्सिजन मध्ये सुद्धा मी आहे, पण दिसत नाही असा माझा हरी आहे हा.
अचानक धर्मपुरी येथील मेडिकल स्टाफने एका रुग्णाला ambulance ची गरज असल्याची माहिती दिली. EMSO आणि pilot तातडीने रुग्णाजवळ पोहोचले. रुग्णाची तपासणी केल्यानंतर लगेच त्याला ambulance मधून हलवण्यात आले. pilot लाखोंच्या गर्दीतून वाट काढत patient घेऊन जात होते. तेवढ्यात रस्त्यात आणखी एका रुग्णाला ambulance ची गरज असल्याची माहिती मिळाली. एका हृदयरोगाचा त्रास असणाऱ्या आजोबांनाही ambulance मध्ये घेतले आणि ambulance परत एकदा नातेपुते ग्रामीण रुग्णालयाकडे निघाली. लाखोंच्या गर्दीमध्ये pilot सावधगिरी बाळगून ambulance चालवत होते. पायी चालत असणारे वारकरी सुद्धा गर्दीतून वाट काढून देत होते. pilot आणि डॉक्टर दोघांच्या तत्परतेमुळे दोन्ही रुग्णांना वेळेत ambulance मिळाली आणि सुखरूप नातेपुते ग्रामीण रुग्णालयामध्ये पोहोचविले.
रुग्णाच्या नातेवाईकांनी डायल 108च्या ॲम्ब्युलन्स सेवेचे आभार मानले.
विजय ज्ञानेश्वर दौंड, मधुकर, आमचे चुलते मधुकर शंकर दौंड यांना अचानक दिंडी क्रमांक 25मध्ये ज्ञानदा वारकरी शिक्षण वारी आळंदी यांच्या 108ला फोन केल्यानंतर एक 5 मिनिटामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारची सेवा दिली आणि ग्रामीण रुग्णालय नातेपुते या ठिकाणी त्यांनी आम्हाला सेवा देऊन उपलब्ध सेवा दिलेली आहे चांगल्या प्रकारची आणि पेशंट आमचं त्यांनी ॲडमिट केले. ज्या 108ची जी सेवा आहे आम्हाला तत्पर भेटल्याबद्दल आम्ही त्यांच्यावर एकदम आनंदी आणि खुश आहोत.
आषाढी वारीमध्ये वारकऱ्यांना आपत्कालीन वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या डॉक्टर्स आणि पायलट यांच्या कार्याला सलाम.